Kolhapur आतील पॅकर्स क्रिकेट क्लबच्या वतीनं पॅकर्स प्रीमियम लीग T20 क्रिकेट स्पर्धा शिवाजी विद्यापीठाच्या मैदानावर सुरू आहेत. या स्पर्धेत आज झालेल्या सामन्यात लाँग लाईफ चॅम्प्स आणि फायटो मार्केटिंग संघांनी प्रतिस्पर्ध्यांवर विजय मिळवला. विजेत्या संघांना 10,000 रुपये बक्षीस देण्यात आलं. राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरचे खेळाडू घडवणाऱ्या Kolhapur आतील पॅकर्स क्रिकेट क्लबच्या वतीनं यंदाही पॅकर्स प्रीमियम लीग T20 क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलंय. या स्पर्धा शिवाजी विद्यापीठाच्या मैदानावर सुरू आहेत. स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी सकाळच्या सत्रामध्ये KSB 11 विरुद्ध लाँग लाईफ चॅम्प्स संघामध्ये सामना झाला. नाणेफेक जिंकून KSB 11 संघानं प्रथम फलंदाजी करताना 11 षटकामध्ये 47 धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल खेळताना लाँग लाईफ चॅम्प्स संघानं अवघ्या अडीच षटकात बिनबाद 48 धावा करत या सामन्यात मोठा विजय मिळवला. लाँग लाईफचे डिरेक्टर संजय कदम यांच्या हस्ते विजेत्या संघाला 10,000 रुपये पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. संध्याकाळच्या सत्रात दुसरा सामना फायटो मार्केटिंग आणि सोलर हर्बे संघात झाला. नाणेफेक जिंकून फायटो मार्केटिंग संघानं प्रथम फलंदाजी स्वीकारत 20 षटकात 7 बाद 166 धावा केल्या. सूरज कोंढाळकरनं नाबाद 85 तर धनराज सोनुलेनं 46 धावा केल्या. या धावांचा पाठलाग करताना सोलर हर्बे संघाला 19 षटकात सर्व बाद 129 धावाच करता आल्या. त्यामुळं फायटो मार्केटिंग संघानं 37 धावांनी हा सामना जिंकला. जयसिंग घोरपडे यांच्या हस्ते विजेत्या संघाला 10,000 रुपयांचं पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं.